नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Vastavमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या दिवसात काय घडामोडी झाल्या काय नाही हे सर्व तुम्हाला जास्त काही विस्तारित सांगण्याची काही गरज नाही. पण आज मी खूप पर्सनली खूप एक आनंदी आहे आणि काही खूप साऱ्या गोष्टी आहेत जे काय आज आपल्या जरांगे पाटलांचं आंदोलन आणि त्यांच्या ज्या 8 मागण्या होत्या त्याच्यापैकी जवळजवळ 6 मागण्यांना सरकारने मंजुरी दिली आहे, ऑलमोस्ट दिलीच आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपलं हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेटरी आणि जेवढे पण मराठा आंदोलकांवर झालेल्या केसेस त्या मागे घेणे. त्याचबरोबर कोणी मराठा आंदोलनाच्या टायमामध्ये कोणी म्हणजे ज्याचा मृत्यू झाला असेल त्याच्या घरच्यांना नोकरीसाठी वगैरे सरकार मदत करेल. आणि शेवटची मागणी त्यांची अशी होती की जेवढे पण मराठी आंदोलनासाठी आले होते त्यांच्या ज्या गाड्या आल्या त्यांच्यावर RTOने जे फाईन वगैरे दिलेले ते मागे घ्यावे, यासाठी त्यांची मागणी होती. आंदोलन खूप तीव्र होतं आणि कोर्टाच्या म्हणण्यानुसार आणि सरकारच्या म्हणण्यानुसार ते हाताच्या बाहेर गेलेलं होतं. बघायला गेलं तर तसं काही नव्हतं, कारण की आंदोलक त्यांच्या त्यांच्या याच्यात होते, जोशात होते, एन्जॉयमेंट पण करत होते आणि त्यांच्या खूप साऱ्या भावना, इमोशन्स पण होत्या. पण जे काय झालं ते एकदम सुखरूप पद्धतीने झालं. एक गोष्ट जी घडली की एका आंदोलकाचा मृत्यू झाला या आंदोलनामध्ये, त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली. तर समजून घेऊया माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये. आंदोलन जसं की मी तुम्हाला म्हटलं की तीव्र झालं खूप, म्हणजे त्याचा एक रिझल्ट म्हणा किंवा एक पहिलं पाऊल, थोडासा एक पहिला विजय असं म्हटलं जाईल. आणि हे कोणी आपल्याला कोणी आमदार खासदाराने किंवा राजा महाराजाने येऊन नाही दिले. एक सामान्य कुटुंबातील गरीब शेतकऱ्याच्या मुलाने हा लढा दिला, त्याच्या पाठीमागे समाज उभा राहिला आणि तो लढा जिंकण्याचं एक पाऊल पुढे गेलं. हे पूर्ण समजून घेण्यासाठी किंवा ह्या सगळ्या वेदना तुम्हाला काय म्हणता येईल फील होण्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, कारण की मी स्वतः या सगळ्या गोष्टींमधून गेलेलो आहे आणि या सगळ्या गोष्टी सहन केलेल्या आहे. मी काय माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने सहन केलं की काय प्रॉब्लेम होतो एक्झॅक्टली. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा. आज स्क्रोल करताना मला इंस्टाग्रामवर आलेला, तुम्हाला
4 एक्झाम मी OBC मधून पास होतो. फक्त ओपनच्या कटऑफला मला 3-3 2-2 मार्क कमी पडलेले आहे. याचे रिझल्ट हे माझ्याकडे आहे. फक्त 3-3 4-4 मार्क होऊन गेलेले आहे. एक एक मार्क मिळवण्यासाठी MPSC 10-10 पुस्तके एक्स्ट्रा वाचावे लागतात. हे सोपं नाहीये. आणि हे जे म्हणतात ना की तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे, याच्यामुळे पाहिजे.
आपल्या मला सांगा, जर 3 वेळेस PSI मी 3 मार्कांनी नापास झालो, 2 मार्कांनी नापास झालो, एक वेळेस 5 मार्कांनी मेन्स नापास झालो. एक लॉयर PSI म्हणून चांगला असू शकतो का त्याच्यापेक्षा 10-15 मार्क कमी घेतलेला माणूस PSI म्हणून चांगलं काम करू शकतो? इन्व्हेस्टिगेशन कोण चांगलं करू शकतो मला सांग? लॉयर करू शकतो का BA झालेला एक 15-20 मार्क कमी घेतलेला घेऊ शकतो? हा, ही जी खंत आहे ना सर, ही ज्यांना भोगली ना तो सांगू शकतो. जर भोगले, हे जे जरांगे पाटील इथं बसले, हे जे आलेत ना, हे 500-500 रुपये देऊन लोक आलेले नाही. पंतप्रधानाच्या याला पण सभेला 500-1000 रुपये देऊन लोक आणावं लागत आहे. फुकट आलेले लोक आहेत. तुम्हाला सांगतो, तर माझ्या घरी फक्त माझी मुलगी आणि बायको आहे. माझी आई वडील वारलेले आहे, मॅरिड आहे मी. पण मला ते येता नाही आलं 2-3 दिवस, कारण सण होता आणि त्यांना घर सोडून कसं आहे, तर तेही सगळं काढून मी या ठिकाणी फक्त सांगायला की यांच्या वेदना मी समजू शकतो, यांच्या वेदना मी समजतो, कारण मी त्या फील केल्यात, मी ते भोगल्यात. त्याच्यामुळे OBC मधून आरक्षण देणं गरजेचं आहे. SEBC आरक्षण घेऊ नका.
का हो, का रे?
सर, राष्ट्रवादी आणि काँग्रेस भांगार आहे, भांगार. 2015चा GR मध्ये मी पास झालो होतो STI त्या 16% आरक्षणामध्ये. मेन्सची एक्झाम दिली मी त्या 14% 16% मधून. पण ज्या वेळेस मेन रिझल्ट लागायची वेळ आली त्यावेळेस हायकोर्टाने ते रद्दबादल केलं आणि हे सगळे ओपन मध्ये टाकले गेले. 3 मार्कांनी STI गेली, म्हणजे आज STO असतो मी.
ऐकलं? अशी वेदना, अशा या गोष्टी, या सगळ्या गोष्टी आमच्या घरातही बऱ्याच लोकांनी फेस केल्या. आमच्या घरात तर असं उदाहरण आहे की ज्याचा फक्त एक मार्कामुळे हा विषय झाला. आज तो एक कुठलाही मोठा अधिकारी असू शकतो आणि नॉलेज एकदम नेक्स्ट लेवल, एक भंडार आहे त्याच्याकडं, पूर्ण तो चलता फिरती लायब्ररी, एवढं त्याच्या डोक्यात नॉलेज आहे. पण काय, हेच एक मार्क 2 मार्क याच्यामुळं आमची एका एका मार्कामुळं आमची मारली गेली. त्यामध्ये मी आणि माझं कुटुंब देखील होतं. बऱ्याच वेळेला अशी वेळ यायची आमच्याकडे की कुठल्याही एखादी परीक्षा निघाली, बघा आरक्षण या गोष्टीसाठी मागितलं गेलं, शिक्षण आणि नोकरी, त्याच्यामध्ये काही परीक्षा, स्पर्धा परीक्षांची फीज वगैरे. एक काही आमच्यावर अशी वेळ होती की एक टाईमला कुठली परीक्षा आली आणि त्याच्यामध्ये त्याची फीज होती, परीक्षा फी 400 रुपये आणि कॉम्प्युटरवाला फॉर्म भरायचे घ्यायचा 100 रुपये. आता त्या एका वेळेला 2 परीक्षा यायच्या, एकीची फी 400 रुपये, दुसरीची फी 400 रुपये आणि 100-100 रुपये फॉर्म भरायचे. 1000 रुपये सामान्य माणसा एक 7-8 हजार रुपये कमवणारा बाप कसा देऊ शकतो बरं, तुम्ही सांगा. आणि तीच OBCची फी 400ची डायरेक्ट 200 होऊन जाणार.
हे प्रॉब्लेम शहरातल्या लोकांना किंवा ज्यांच्याकडे पैसा आहे ते नाही समजू शकत, कारण की जरांगे पाटील साहेबांनी देखील प्रत्येक वेळेला त्यांनी एकच शब्द मेन्शन केला की गरीब माझ्या शेतकरी कुटुंबातल्या लेकरांसाठी मला हा न्याय मिळवून द्यायचा आहे आणि त्यांना त्यांच्या या गोष्टीमध्ये नक्कीच यश मिळालेलं आहे. आंदोलन आज पूर्णपणे समाप्त झालं आहे. पाटील साहेबांनी उपोषण देखील सोडलेलं आहे आणि त्यामध्ये ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्याच्यापैकी, जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये पण सांगितलं, त्याच्यापैकी या आता मी परत तुमच्यासाठी एक रिपीट करतो. हैदराबाद गॅजेटियरला मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता, मराठा आंदोलकांवरील गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेणार, सातारा गॅजेटियर महिन्याभरात लागू होणार, आंदोलनासाठी बलिदान देणाऱ्यांना सरकार मदत देणार, 58 लाख कुणबी नोंदींच्या याद्या ग्रामपंचायतीत लावणार. म्हणजे तुमचे ग्रामपंचायत किंवा तलाठी वगैरे या भागात जे तालुकास्तरीय आहे तिथं तसं लावण्यात येणार. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठा आजचा विजय जो आहे तो हैदराबाद गॅजेटियरचा चालू होणार, म्हणजे त्याचा GR निघणार आणि त्याच्याच कंडिशनवर मराठ्यांनी मुंबई सोडली. आता तुम्ही म्हणणार की कोणी दुसरं लोक येऊन याला कोर्टात चॅलेंज करणार वगैरे, हे ते चॅलेंज होऊ शकत नाही, कारण की 1881मध्ये जनगणना झाली होती आणि तिचा आला रिझल्ट पूर्ण काय म्हणतात तो 1883मध्ये आला. तर त्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे की मराठा कुणबीच, no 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 चुकतंय चुकतंय, 1881मध्ये जी जनगणना झाली होती तिचा पूर्ण जो हे होता रिझल्ट म्हणा ते काय 1883मध्ये आलं होतं आणि ती आपल्या या जो प्रांत इकडचा आपला काय म्हणता हैदराबाद प्रांत म्हणू आपण त्याला, निजामच्या याच्यातला होता, त्याच्यामध्ये काउंट होणारा आपला संभाजीनगर विभाग आणि त्याच्यामध्ये येणारे 5 जिल्हे, तर त्याच्यामध्ये जेवढे आपले लोक होते मराठा ते या सगळ्यामध्ये मोडले जातील आणि त्या गॅजेटनुसार जेवढेही तिथं राहणारे मराठा लोक आहेत ते कुणबी आहेत, कारण की त्या जनगणनेमध्ये असं क्लिअरली मेन्शन केलं की मराठा कुणबीच 2,08,000 समथिंग काहीतरी नोंद होती आणि पूर्ण देशाची आली होती की 18 कोटी कितीतरी लाख अशी लोकसंख्या होती. तर मराठा कुणबीच हा शब्द तुम्ही लक्षात द्या, मराठा कुणबीच तिथं क्लिअरली मेन्शन होतं, त्याच्यामुळे मराठा ही वेगळी काही कास्ट नव्हती. कुणबीच म्हटल्यावर मग ते OBCमध्येच काउंट होणार. मग यानुसार जेवढेही लोक जे वंचित राहिले होते या गोष्टीपासून त्यांना सर्वांना OBC certificate मिळणार आणि पुढे जाऊन कास्ट व्हॅलिडिटी पण मिळून जाणार आणि ही खूप एक आनंदाची गोष्ट आहे. आणि हे जे असतं ना सगळं, हे सगळं सरकारच्या अध्यादेशानुसार असतं आणि सरकारच्या दस्तावेजानुसार आहे. तर त्याच्यामुळे या गोष्टीला कोर्टात जरी चॅलेंज केलं तरी हे काही फायद्याचे नाही. तर राहिल्या काही गोष्टी जे सातारा गॅजेटियर वगैरे, हे हळूहळू स्टेप बाय स्टेप एक एक पुढे होणार आहे, त्याच्यासाठी थोडीशी वाट बघावी लागेल. आणि आनंद तर सगळ्यांनी साजरा केला, तुम्ही साजरा करा, आपणही साजरा करू. पण आजच्या दिवसभरात मला एक गोष्ट खटकली, जी म्हणजे मी सांगू इच्छितो तुम्हाला की उच्च न्यायालयाला या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला तो अशा रीतीने झाला होता की आंदोलकांनी न्यायमूर्तींच्या गाड्या अडवल्या होत्या, नियमांचे उल्लंघन होत होते आणि हे होत असताना जरांगे पाटलांनी त्यांना का सांगितलं नाही? बघायला गेलं तर पाटील साहेब वेळोवेळी आंदोलकांना सांगत होते की मुलांनो असं करू नका, करू नका. आणि त्यांनी असंही सांगितलं की कोणी असं उन्माद करत असेल तर त्यांना पोलिसांनी ताब्यात घ्या. सो कुठल्याही प्रकारचा असा ब्लेम त्यांच्यावर काही येत नाही. दुसरी गोष्ट, अजून आंदोलनकर्ते मुंबईत येत आहेत, त्यांना शासन कसं अडवणार असा कोर्टाने शासनाला प्रश्न केला होता. पण तो आता करायची काही गरज नाही. जसं की मी तुम्हाला सांगितलं की सगळं काही आता सुरळीत झालं आहे. आणि असं अजून म्हटलं होतं की मुंबईकरांना नाहक त्रास होता कामा नये, आझाद मैदान सोडून इतर कुठल्याही ठिकाणच्या आंदोलकांना हटवण्यात यावं. आणि अजून एक ठिकाणी मी ऐकलं होतं की शहर पूर्ववत पाहिजे होतं किंवा शहर त्यांना क्लीन पाहिजे होतं. आता शहर क्लीन असणं म्हणजे एन्क्रॉन्चमेंट, म्हणजे तुमचं अतिक्रमण कुठलंही नको, तुमचे जे प्रोजेक्ट चालू आहे सगळे रिजनमध्ये ते डेडलाईनमध्ये कंप्लीट होणं, त्याच्यानंतर ट्रॅफिकचे जे काही समस्या आहेत, ज्या वेळेला कोणी VVIP येणार असतो तेव्हा तो सेम रोड जो ट्रॅफिकने कचाकच भरलेला असतो तो सेम कोणी VVIP येणार असताना त्याची एकदम मुव्हिंग स्मूथ ट्रॅफिक असते. या अशा गोष्टींकडे पण लक्ष दिलं पाहिजे. 5 दिवसाच्या आंदोलनाने तुमचं शहर खराब नाही होत असतं. आणि तेही मराठीच लोक होते जे आलेले होते, ते बाहेरून येणाऱ्यांनी किती तुमचं शहर कचाकच भरलंय, फुटपाथ चालायला नाही, फुटपाथ नसल्यामुळं रोडवर लोक चालतायत आणि रोडवर लोक चालल्यामुळं गाड्या, ट्रॅफिक जाम आणि शहर सुवाच्छ पूर्ववत पाहिजे यांना, जे की कधीच होणार नाही. त्याच्यासाठी पण काम करा जरा. हे बोलून मी माझे इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.